नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार पालकची सुकी भाजी. इथं मी स्वच्छ पालक धुवून नितळत ठेवलेला आहे. आता हा चिरून घेते. आता याच्यामध्ये जिरं टाकून घेते. जिरं तडतडले, हा बारीक घेतलेला लसूण चिरून तो टाकून घेते. हा कांदा, कांदा चांगला भाजून घेते. कांदा भाजत आलाय, थोडीशी मिरची कापून घेतली होती टाकून घेते. आता हे पण जरा दोन मिनिटं परतून घेते. आता हे बारीक चिरून घेतलेली पालक, आता हिला अशी दोन मिनिटं शिजून देते. किती पाणी सुटलंय पालकेला. आता या पाण्यातच पालक शिजून देते. दोन मिनिटं झाकून ठेवते. आता पाच मिनिटं बारीक गॅसवरती मी वाफवून घेतलेली आहे भाजी. बघा पाणी सगळं आटलं. आता तेल सुटायला लागलंय भाजीला. आता मीठ टाकून घेते. मी आधी मीठ टाकलं नाही कारण जास्त पाणी सुटणार ना.
आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता हिला अजून एक दोन मिनटं ठेवते पूर्ण पाणी आटेपर्यंत. पाणी आटलेलंच आहे पण थोडंसं आणि ओलावा वाटतोय मला बिना झाकताच. पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. अशा प्रकारे आपली पालकाची भाजी, सुकी भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.